आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. मी Sanvidhan Mukanayk Digital न्यूजचा मुख्य संपादक अभिषेक राजेंद्र पल्ला. पिंपळे सौदागर पुणे येथे घनकचऱ्याला अचानक आग लागली. आमचे पत्रकार महाराष्ट्र मुख्य क्राईम रिपोर्टर गणेश प्रधान यांनी अग्निशामक दल त्यांच्या कर्मचाऱ्यांशी आगीच्या ठिकाणी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून विचारणा केली असता आग कशामुळे लागली ह्यावर त्यांचे उत्तर असे आले की कोणीतरी अज्ञात व्यक्तीने बिडी किंवा सिगारेट टाकल्यामुळे किंवा उन्हाच्या टेम्परेचरमुळे आग लागली असावी व तेथील ग्रामस्थ व उपस्थित पब्लिक यांनी अग्निशामक दलाला कॉल केल्यावर अग्निशामक दल तात्काळ दाखल झाले व जागेवर नियंत्रण आणण्यासाठी व ह्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही व या व्यतिरिक्त कोणतीही हानी झाली नाही. त्यावरती महानगरपालिका कचरा टाकणाऱ्यावर कारवाई करणार आहे की नाही असा स्थानिक लोकांनी प्रश्न विचारला आहे. ही जागा PMPL BRTची आहे. आमचे पत्रकार आगीच्या ठिकाणी जाऊन त्यांनी सविस्तर आढावा घेतला. पहा संपूर्ण व्हिडिओ.
आपण सध्या पिंपळे सौदागर BRT bus stop येथे आहे. तरी मी कॅमेरामॅनला बोलू इच्छितो, कचऱ्याचा ढिगारा आपल्या PCMC अंतर्गत कशा प्रकारे होतो. कचऱ्याच्या ढिगाऱ्याला अचानक आग लागल्यामुळे फायर ब्रिगेडला अचानकपणे तात्काळ कोणीतरी कॉल केला आणि फायर ब्रिगेड आग रोखण्यासाठी तात्काळ दाखल झालेली आहे. तरी आपण मी फायर ब्रिगेडची हार्दिक स्वागत करत आहे. तरी फायर ब्रिगेडने सदर्व आग आटोपण्यात आणलेली आहे. तरी आपण मी दृश्य दाखवू शकतो, कॅमेऱ्याला बोलू शकतो, या दिशेला कॅमेऱ्याला दाखवण्यासाठी बोलत आहे. तरी सगळं फायर ब्रिगेडने सगळी आग आटोपण्यात आणलेली आहे. तरी अचानक आग कुणीतरी लावली किंवा नाही लावली हे कोणी सांगू शकत नाही, किंवा या उन्हामुळे पण लागू शकते, कारण की आता टेम्परेचर पण तेवढं आहे. तशीच आमचं एक इच्छा आहे की सदर्व असं तात्पर्य सेवेसाठी अग्निशामक दल हजर राहते आणि हजर राहील अशी आम्ही आशा बाळगतो. तर कॅमेरामॅनला मी दाखवण्याची इच्छा करतो, अशा प्रकारे इथं आग लागली, पिंपळे सौदागरमध्ये लागली होती, तरी त्यांनी सगळी आग आटोक्यात आणलेली आहे. बघू शकता आपण, सगळ्या कचऱ्याचा ढिगारा होता इथं. तर या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती पालिका नियंत्रण ठेवेल का? या कचऱ्याच्या ढिगाऱ्याला अचानक आग का लागू शकते? तरी पण अग्निशामक दल यांनी सदर्व आगीला नियंत्रण आणलेलं आहे. तरी तात्काळ त्यांना कोणीतरी आम जनतेने कॉल केल्यामुळं तात्काळ दाखल झालेले आहेत. ब्युरो रिपोर्ट, पिंपळे सौदागर, गणेश प्रधान, pimprichinchwad, Pune.